हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
नमस्कार. हॉकी जळगावतर्फे हॉकी महाराष्ट्राने आयोजित केलेल्या व भारत सरकारने खेलो इंडियाच्या मार्फत पुरस्कृत केलेल्या अस्मिता फाउंडेशनच्या ज्युनियर गटातील लीग स्पर्धा पुणे येथे 9 ते 14 या दरम्यान होत असून जळगाव हॉकीचा संघ आज या ठिकाणी निवड झालेली आहे. हा संघ 8 तारखेला पुणे येथे जळगाव जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी जात आहेत. या निवड समितीमध्ये आपण बघितलं की आरिफ सर आहेत, अखिल सर आहेत, इम्रान बिस्मिल्ला सर आहेत आणि आमच्या हॉकी महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा डॉक्टर प्रोफेसर अनिता कोल्हे यांच्या नेतृत्वात हा संघ या ठिकाणी निवडला गेलेला आहे. हॉकी जळगाव सचिव या नात्याने आज या संघाची या ठिकाणी मी घोषणा करीत आहेत. आमच्या या संघाच्या कर्णधारपदी निवडून आलेले आहेत देवयानी सोनवणे आणि उपकर्णधार आहे पूनम सोनवणे. खेळाडू म्हणून जळगावची आहे उत्कर्षा पाटील, गायत्री बाविस्कर, दीपिका कोळी, पूर्ती पाटील, स्नेहल कोळी, गायत्री कोष्टी, शीतल पाटील, कल्याणी आसवार ही गोलकीपर म्हणून आहेत. तर नम्रता बाविस्कर, उज्ज्वला पाटील, आयुषी पारिक ही भुसावळची आहे आमची खेळाडू, रतिमा बारेला ही अंमळनेरची आणि खास करून आमच्या आदिवासी क्षेत्रातील आपल्या इथून आहे, गौरवी पाटील भुसावळ, मैत्री चौधरी सुद्धा भुसावळ, प्रांजल ढाके भुसावळ, फलक नाथ शेख भुसावळ अशा या खेळाडूंची निवड आज या ठिकाणी झालेली आहे. त्या सर्व खेळाडूंना आम्ही हॉकी जळगावतर्फे शुभेच्छा देतो आणि निश्चितच हा संघ त्या ठिकाणी चांगलं देईल. या संघाचे व्यवस्थापक म्हणून, टीम मॅनेजर म्हणून खुशी श्रीवास्तव जी आमची विद्यापीठ खेळाडू आहेत आणि कोच म्हणून रोहिणी सुतार व इम्रान बिस्मिल्ला यांची या ठिकाणी जळगाव हॉकीने निवड केलेली आहे. धन्यवाद. फारुख शेख, सचिव, हॉकी जळगाव.